नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज दुपारच्या जेवणाला बनवलं होतं फोडणीचा भात. आता का तर सकाळचा नाश्ता हेवी झालेला, त्याच्यामुळे ओवीच्या बाबांनी सांगितलं नॉर्मलच काहीतरी बनव, म्हणून मग बनवला फोडणीचा भात. आणि खरंच आज मोठा अपघात होता होता वाचला, कारण आमच्या पत्र्यावर हे एवढं भलं मोठं झाड पडलं. तुम्ही बघू शकता बाजूला शाळा आहे आणि त्या शाळेची झाडं आहेत आणि वाऱ्यामुळे हे झाड पडलं. मी शाळेत गेली कंप्लेंट करायला, तोपर्यंत ओवीच्या बाबांनी हे झाड खाली म्हणजे खालीसुद्धा सरकवून टाकलं. काही अपघात म्हणजे या अपघातामुळे काहीही प्रॉब्लेम झाला नाही. थोडासा पत्रा तुटला आमचा, बाकी काही हानी झाली नाही. परंतु शेवटी झाड पडलं म्हटल्यावर खरंच काही हानी होता होता वाचली. संध्याकाळी मस्तपैकी चहामध्ये चुरमुरे म्हणजेच आमच्याकडे मेवा म्हणतात त्याला, ते चहामध्ये घालून खाल्ले. ओवीला काही आवडत नाहीत म्हणून ती सांगत होती मला काही नको आहे, मला फक्त चहाच बरा. त्यानंतर मग मी बनवायला घेतलं ते म्हणजे जेवण. आता जेवण आज फक्त ओवीच्या बाबांनाच बनवायचं होतं, कारण आम्ही चाललो होतो कुठेतरी फिरायला. तर मग मस्तपैकी गरम गरम ज्वारीची भाकरी, बाजूला कुकर लावला होता, एका साईडला भाकरी आणि एका साईडला भाजी. तर अशा प्रकारे माझं 15 ते 20 मिनटामध्ये जेवण होतं. आणि 3-3 गॅस बर्नर असल्यामुळे त्याचा काहीच म्हणजे जेवणाचा कधी लेट वगैरे म्हणजे अर्ध्या तासात जरी बनवायचं असेल तरी पटकन होतं. आणि तुम्ही बघू शकता मी जेव्हा जेव्हा भाकरी बनवत असते तेव्हा ओजस माझ्या बाजूलाच असतो, कारण त्याला पिठाबरोबर खेळायचं असतं. त्याचं असंच म्हणणं असतं की तू मला पीठ दे, तू मला पीठ दे, कारण त्याला खेळायचं असतं. अशा प्रकारे भाकरी केल्या आणि किचनवरचा सगळा पसारा आवरला, कारण मग मला बाहेर जायचं होतं आणि तिथून यायला जरी लेट झाला तरी पुन्हा मग हा सगळा पसारा आवरायला आपल्यालाच लागतो. हे मॅगी आणलेली ही नाश्त्याला पण बनवलीच नाही, कारण आम्ही चहा आणि मेवा खाल्ला. आता तयारी सगळी झाली आणि ओजस म्हणत होता चल आई पटपट ओढणी घे तुझी. आता लास्टला आम्ही पोचलो. तुम्ही बघू शकता हे मस्त बाळाचं ह्या बारसं होतं. आता ही कोण आहे तर ही माझी बालमैत्रीण म्हणजेच शाळेतली मैत्रीण आहे. श्लोका नाव ठेवलेलं आहे बाळाचं. आणि खूप छान मजा आली, खूप दिवसांनी आम्ही भेटलो आणि खरंच खूप छान वाटलं. अशा प्रकारे बारसं साजरं झालं. तिथून आम्ही आल्यानंतर म्हणजे त्याच वेळेत सारखे सारखे मला मामींचे फोन येत होते. आम्हाला जायचं होतं ते म्हणजे मार्केटला, कारण मल्हारचा बड्डे आहे आणि मल्हारला कपडे घ्यायचे होते आणि परीलासुद्धा घ्यायचे होते, म्हणून आम्ही गेलो तिकडे कपडे घ्यायला. आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. कसा वाटला Minivlog नक्की कमेंट करून सांगा.